साईभक्त सेवा मंडळ व साईभक्त महिला फाउंडेशन आयोजित जागतिक महिला दिन विशेष पहिल्या दिवशी पाककला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. पाककला म्हणजेच चविष्ट, रुचकर आणि पोषक भोजन बनवण्यासाठी कला अथवा शास्त्र. जागतिक महिला दिन विशेष कार्यक्रमाची सुरुवात पाककला या स्पर्धेत करण्यात आली. या स्पर्धेला विभागातील महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या स्पर्धेत 17 शाकाहारी व मांसाहारी पाककलांचे सादरीकरण करण्यात आले. प्रत्येकी त्या त्या पदार्थाचे अतिशय आकर्षण पद्धतीने मांडणी करण्यात आली. यामध्ये शाकाहारी पाककलेत विजयाचे मानकरी ठरले आहेत. प्रथम क्रमांक पापिया सेन, स्नेहसंबंधन सोसायटी, सेक्टर 3. द्वितीय क्रमांक मोनिका मदने, संकल्प सोसायटी, सेक्टर 8. तृतीय क्रमांक स्नेहल घोगरे, प्रियंका सोसायटी, सेक्टर 10. तर मांसाहारी पाककलेत विजयाचे मानकरी ठरले आहेत. प्रथम क्रमांक विनीता नाईक, आदर्श सोसायटी, सेक्टर 8. द्वितीय क्रमांक ललिता ओघाडे, आदर्श सोसायटी, सेक्टर 8. तृतीय क्रमांक गायत्री स्वाईन, पाम बीच, सेक्टर 15.
काल आम्ही युवकांसाठी स्पर्धा आयोजित केल्या होत्या. आमच्या सर्व सेक्टरमधील 16 संघ आणि या 16 संघांचा थरार आपल्याला बघायला भेटतो. गेली 2 दिवस झाले आमच्या त्या स्पर्धा चालू आहेत. त्याचबरोबर 8 तारखेला महिला दिनानिमित्त आम्ही संपूर्ण आठवडा महिलांसाठी दिलेला आहे. त्यामुळे रोज एक स्पर्धा आणि या स्पर्धेची सुरुवात आमच्या आजच्या पाककलेच्या स्पर्धेने झालेली आहे. सानपाड्यातील असंख्य महिलांनी या स्पर्धेत भाग घेतला होता. जिंकण्याने हारणं तर असतंच, परंतु आम्ही नॉनव्हेजमध्ये 3 पारितोषिक आणि व्हेजमध्ये 3 पारितोषिक असे आम्ही एकूण 6 पारितोषिक दिलेले आहेत आणि जवळजवळ 50हून अधिक स्पर्धकांनी यामध्ये भाग घेतला होता.
आणि अप्रतिम असं सगळ्यांचे पदार्थ झाले होते. या स्पर्धेत विशेष उपस्थिती म्हणजे आमचे बेलापूर विधानसभेचे संयोजक, आमच्या सर्वांचे लाडके आणि आमचे मार्गदर्शक निलेश म्हात्रे यांनी इथे उपस्थित दाखवली होती. त्यांनी सुद्धा पूर्ण स्पर्धा सुरुवातीपासून शेवटपर्यंत अगदी त्याच्यामध्ये एन्जॉय केलेला आहे. त्याचप्रमाणे आमचे सहकारी मित्र विश्वासजी बोराडे, त्याचप्रमाणे भावेशजी पाटील, विकास गाडवेजी यांनी सुद्धा इथे उपस्थित दाखवलेली आहे आणि त्यांनी सुद्धा या स्पर्धेचा मनमुराद आनंद घेतलेला आहे. आणि साईभक्त महिला फाउंडेशन मधील आमच्या सर्व महिलांनी या स्पर्धेचा आनंद घेऊन याच्यामध्ये भाग घेऊन आम्हाला खरोखरच ही आपली सुरुवात चांगली केली आहे. पुढील 7 दिवसामध्ये आमच्या स्पर्धेचं स्वरूप अजून वाढणार आहे आणि तुम्हाला बघायलाच भेटेल की आज जी उपस्थिती होती याच्या 10 पट उपस्थिती 11 तारखेला असणार आहे. याची सगळ्यांनी नोंद घ्या आणि आमच्या या महिला दिनानिमित्त असलेल्या सर्व कार्यक्रमाची शोभा वाढवावी हीच आमच्या सर्व सानपाडा वासियातील महिलांना विनंती आहे.
आमले साहेबांच्या वाढदिवसानिमित्ताने त्याने पूर्ण सानपाड्यामध्ये सगळ्याकडे विविध ठिकाणी स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत. त्यांचा काल वाढदिवस होता आणि जेणेकरून पूर्ण सानपाड्यात त्यांचा वाढदिवस साजरा करत आहे. आणि ते भारतीय जनता पार्टीचे याचे आहेत ना आपले माथाडी कामगार मोर्चाचे जिल्हा अध्यक्ष असून त्यांचं सानपाड्यात नेहमीच समाजसेवेत मोठं योगदान असतो. आणि ज्या प्रमाणात त्यांचा वाढदिवस साजरा केला जात आहे आणि पुढे अजून मला वाटतं एक 7 ते 8 दिवस त्यांचा वाढदिवस साजरा केला जाणार आहे, तर ते बघता आमले साहेबांचं भविष्याचं जे नक्कीच त्यांचं फ्युचर ब्राईट आहे आणि आम्ही सगळे त्यांच्यासोबतच आहोत. आणि त्यांना काय तुमच्या निमित्ताने एक त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा पण देतो आणि ज्या प्रकारे त्यांना लोकांचा प्रतिसाद मिळत आहे ते बघता त्यांना फ्युचरमध्ये कोणती अडचण निर्माण होणार नाही असं दिसत आहे.
माझं नाव विनीता विश्वनाथ नाईक. मी अलिबाग रायगडमधली आहे आणि मी पदार्थ बनवले त्याचे नावं कोलंबी मसाला, खेकडा रस्सा आणि हे सुरमई बिर्याणी हे पदार्थ आणि सॅलड हे बनवलेले. आणि इथे ही स्पर्धा भरलेली पांडुरंग विठ्ठल आमले ह्या दादांनी सगळं हे भरवलेलं आणि आता 10 दिवस पण हे कार्यक्रम होणार आहेत, त्यात सगळ्यात आम्ही सहभागी होणार आहोत.
एक्चुअली मैंने एक सिंपल सा डिश बनाई थी, तो मैंने सब पे सोच के ऐसा लगा था कि थोड़ा हेल्दी भी हो जाए और जिसमें कुछ स्पाइसेस भी ना हो, तो मैंने एक सिंपल डिश बनाई जो है वेज कटलेट। जो है मैं बंगाल से बिलोंग करती हूँ, तो बंगाल का एक डिशेस है जो है वेज कटलेट, जिसको वहाँ पे वेज चॉप बोलता है, वेजिटेबल्स चॉप। तो उसमें क्या दिया मैंने, सिर्फ बीटरूट, कैरेट एंड मटर पीस और थोड़ा सा पटाटो स्मैश करके वो सब एक साथ में स्मैश करके मैंने कढ़ाई में पका के और उसको फ्राइड किया। तो जी, मेरा नाम पापिया सेन है।
मैं ये 18 इयर्स हो गया यहाँ पे सानपाड़ा में, बट ये फर्स्ट टाइम मैंने ये पार्टिसिपेट किया। मुझे बहुत मतलब बहुत ही एंजॉय किया मैंने यहाँ पे आके। तो ऐसा लग रहा है कि मैं आगे का जो भी स्पोर्ट्स रहेगा उसमें पार्टिसिपेट करूंगी। उनको तो शाबाशी सबसे पहले देना चाहूंगी, क्योंकि उन्होंने ही ज़्यादा इंस्पिरेशन जो भी है उनके वजह से ही हुआ है कि मैंने कभी पार्टिसिपेट नहीं किया, ये फर्स्ट टाइम किया और उनके वजह से ये मुझे चांसेस मिला करने के लिए। और आज तो मैं ये मतलब जो जब भी मेरा फर्स्ट नाम आया तो मैं खुद ही शॉक हो गई थी कि मेरा नाम आया। तो पहले शाबाशी तो मैं उनको ही देना चाहूंगी कि उनके वजह से ही आया और शारदा दीदी भी बहुत हेल्प किया। Thank you so much both of.
aajchiudyog nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.